नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
विठ्ठल पांडुरंग दळवे. विठ्ठल पांडुरंग दळवे.
कुठून आला?
जमकेश्वर.
अच्छा, काय त्रास होतो तुम्हाला?
माझ्या कमरेचा त्रास आहे.
अच्छा, किती दिवसापासून होतो?
3 वर्ष झाली.
3 वर्ष झाले. याच्या आधी दवाखाने वगैरे काय केले?
खूप सारे केले. अकोल्यातले नरेंद्र भागवत, रावणकार, शैलेश देशमुख.
मग एवढे दवाखाने करून काय तुम्हाला फरक वाटला कुठे?
काही फरक नाही. ऑपरेशन सांगत आहेत डायरेक्ट.
ऑपरेशन सांगितलं डॉक्टरने. मग आता इकडचा ऍड्रेस तुम्हाला कसा कळाला?
मला ॲड्रेस अकोल्याहून माहीत पडला. यायले खूप दिवसाचा त्रास होता, 5 वर्षापासून. तर मी म्हटलं मी पण येतो. मी सोबत आलो यायचे.
मग आता तुम्ही इथं आल्यानंतर, तुमची ट्रीटमेंट झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं आता?
एकदम आनंदात वाटला. फ्रेश वाटू राहिले एकदम.
एक ना पूर्ण त्रास कमी झाला तुमचा?
हा, त्रास कमी झाला.
म्हणजे तुम्हाला पहिल्या सेटिंग मध्ये साधारण किती टक्के फरक वाटला?
तरी 50%.
50% तुम्हाला पहिल्या सेटिंग मध्ये फरक वाटला. इतर तुमच्यासारखे असेच त्रस्त पेशंट आहे, त्यांना तुम्ही काय संदेश किंवा काय मेसेज देऊ शकता?
मी सोबत घेऊन शकतो त्याची.
सोबत येऊन देऊ शकता.
पुढच्या वेळेस.
बरोबर. धन्यवाद. महालक्ष्मी पेन रिलीफ सेंटर, चोंडी.